हा, फोटो काढा, photo.
चल.
Start. Happy to you.
Anniversary Happy anniversary
to you.
काप तू जरा.
Happy anniversary, dear mummy and pappa.
Happy anniversary to you. आता खाऊ नको, आई पप्पा लिहिलेला आता कडू लागेल.
धर.
ते ह्याचं आहे ते. साक्षी, साईडला हो.
झालं? ओके.
अरे, तू भरवताना एक तू नाही भरवत.
झालं ना आता.
भरवलंय.
एक ना बा.
हे बघ.
हम्म, हम्म.
थोडंसं.
हा, थोडंच.
आरामात, आरामात धर.
बस.
जरा सगळं येऊ नको.
जास्त नको.
ते जरा जरासच खावा. खाताना तुम्ही जरा जरासं खा, ऍक्टिंग करा फक्त.
कर कर, परत कर, परत कर, परत कर, परत कर.
चला बघ आता. आमचा 31वा लग्नाचा वाढदिवस आहे. तर 31 वर्ष केव्हा गेली हे मला समजलं नाही.
समजलं नाही.
चांगली साथ दिली मला. एकदम चांगली साथ दिली मला. कॅडबरी द्या.
कॅडबरी देवा देवा.
द्या रे कॅडबरी. माझ्या.